नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची तारीख ठरलेली आहे आणि या दिवशी मिळणार आहे pik vima. पहा पात्र जिल्ह्यांची यादी. आता मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आता हा pik vima जमा होणार आहे आणि तारीख काय ठरलेली आहे, व्हिडिओ मार्फत संपूर्ण माहिती जाणून घेणार. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचा आणि फायदेशीर ठरणार होणार आहे. तर चला जाणून घ्या आता व्हिडिओ. नमस्कार शेतकरी बांधवांनो, गेल्या काही महिन्यापासून आपण सर्वजण ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहतो तो त्या पीक विम्याच्या संदर्भात आता एक मोठी अपडेट आली आणि सकारात्मक हालचाल सुरू झाली आहे. अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांसाठी ही बातमी नक्कीच थोडासा दिलासा देणारी ठरू शकते. आजच्या या ब्लॉगमध्ये आपण अकोला, वाशिम, बुलढाणा आणि यवतमाळ या जिल्ह्यांची अंतिम पैसेवारी आणि pik vima वाटपाची नेमकी तारीख यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण महत्त्वाचा होणार आहे. पीक विम्याची तारीख ठरली. सर्वात आधी आनंदाची बातमी, हिंगोली जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नुकतीच एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत किंवा कंपन्यांचा स्पष्ट निर्देश घेण्यात आला आहे की या येत्या पंधरा जानेवारी पासून pik vima pik vima वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात यावी. नियम असा सांगतो की एकदा पीक पीक कापणी प्रयोगाची अंतिम आकडेवारी समोर आली की विमा कंपन्यांनी पुढील तीन आठवड्यात एकवीस दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा करणे बंधनकारक असते. जर कंपन्यांनी या टाळाटाळ किंवा उशीर केला तर त्यांना एक बारा टक्के व्याजसह दंड भरावा लागेल, असे कडक आदेश प्रशासनाने दिले आहेत. तुमच्या जिल्ह्यांची परिस्थिती काय? अंतिम पैसेवारी रिपोर्ट. pik vima मिळवण्यासाठी पैसेवारी पन्नास पैशाच्या खाली असणे हा एक महत्त्वाचा निकष मानला जातो. चला जाणूया विदर्भातील प्रमुख जिल्ह्यांची स्थिती. बुलढाणा बुल बुलढाणा जिल्ह्याची सरासरी पैसेवारी सत्तेचाळीस पैसे जाहीर झाली आहे. जिल्ह्यातील खर्च तेरा तालुक्याची स्थिती गंभीर असून पैसेवारी पन्नासच्या आत आहे. सिंदखेड राजा आणि लोणार लोणार पंचेचाळीस पंचेचाळीस पैसे सर्वात कमी. चिखली, शेगाव, जळगाव जामोद एकोणपन्नास पैसे पैसे. इतर तालुके मेहकर, मलकापूर इत्यादी शेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस पैशाच्या दरम्यान. अकोला जिल्ह्यातील जवळपास सर्वच गावाची पैसेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे आली असून जिल्ह्याची सरासरी पैसेवारी अठ्ठेचाळीस पैसे इतकी काढण्यात आली आहे. यामुळे पीक विम्यासाठी मार्ग बऱ्यापैकी मोकळा झाला आहे. वाशिम जाऊया आता. वाशिम जिल्ह्याची सरासरी पैसेवारी सत्तेचाळीस पैसे आहेत. मंग मंगळूर मंगरुळपीर तालुका पंचेचाळीस पैसे सर्वात कमी. कारंजा एकोणपन्नास पैसे, वा वाशिम शिरोड सत्तेचाळीस पैसे.
यवतमाळ, अतिवृष्टीचा मोठा फटका बसलेल्या यवतमाळमध्येही एकशे दहा महसूल मंडळाची पैसेवारी पन्नास पैसे आत पैशाखाली आली आहे. बाबुळगाव, आर्णी, दारव्हा यासारख्या तालुक्यामध्ये पैसेवारी शेहेचाळीस पैशापर्यंत खाली आहे खाली आली आहे, जे विम्याच्या निकषात बसण्यासाठी महत्त्वाचं आहे. आता जाणून घ्या गोंदिया जिल्ह्याची परिस्थिती वेगळी. एकीकडे विदर्भातील वरील जिल्ह्यामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती असताना गोंदिया जिल्ह्याची पैसेवारी मात्र जास्तीत जास्त आली आहे. जिथे गोरेगाव तालुक्याची पैसेवारी चक्का पंच्याण्णव पैसे तर सालेगा साले सालेकासाची एकोणनव्वद पैसे नोंदवली गेली आहे. त्यामुळे तिथे पीक विम्याचे निकष वेगळ्या पद्धतीने लागू होऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, जालना, संभाजीनगर, नांदेड परिस्थिती, परभणी पाठोपाठ आता अकोला, बुलढाणा आणि वाशिमची पैसेवारी सुद्धा पन्नास पैशाखाली आल्याने पीक विमा मिळवण्याची शक्यता बळावली आहे. प्रशासनाने पंधरा जानेवारीचे डेडलाईन दिली आहे. आता फक्त विमा कंपन्यांना यावर किती वेगाने अंमलबजावणी करतात हे पाहणे महत्त्वाचं ठरेल. तर ही माहिती तुमच्या इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्या त्यांनाही या महत्त्वाच्या अपडेटचा फायदा होईल. शेती आणि सरकारी योजनाच्या अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. चला आता भेटूया माहितीसोबत. धन्यवाद.